ठाणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ठाणेकरांचं मेट्रोचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. मेट्रो आता लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. ठाण्यातील मेट्रो लवकरच सुरू होणार या अपेक्षेनं ठाण्याच्या मेट्रो प्रकल्प 4ची चाचणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते घेण्यात आली. सध्या मेट्रो चाचणीचा व्हिडिओ समोर आलाय. यानंतर मेट्रो लवकरच प्रत्यक्षात सुरू केली जाणार आहे. मेट्रो 4 सेवा सुरू करण्याच्या हालचालींना वेग आलाय. मेट्रो 4च्या 4 मेट्रो स्थानकांपर्यंत ही चाचणी करण्यात आली होती. मेट्रो प्रकल्प 4चा पहिला टप्पा हा ठाण्यातील गायमुख ते कॅडबरी जंक्शन मेट्रो स्थानकापर्यंत सुरू होणार आहे. यासाठी आधी पहिल्या 4 स्थानकांपर्यंत मेट्रोची चाचणी करण्यात आली होती. उर्वरित 6 स्थानकांपर्यंत मेट्रोची ट्रायल चाचणी सध्या घेतली जाते. त्यामुळे सर्व चाचणी पूर्ण झाल्यानंतर ही मेट्रो सुरू केली जाईल. नवीन वर्षाच्या सुरुवातीला ठाणेकरांना मेट्रोतून प्रवास करता येणार आहे. हा प्रवास गायमुख मेट्रो स्टेशन ते कॅडबरी जंक्शन मेट्रो स्थानकापर्यंत केला जाईल. सध्या उरलेल्या 6 स्थानकांची ट्रायल रन सुरू आहे. ही ट्रायल रन झाल्यानंतर मेट्रोला हिरवा कंदील दाखवला जाणार आहे. ठाणे मेट्रो 4च्या पहिल्या टप्प्यात एकूण 10 स्थानकांचा समावेश आहे. सध्या या स्थानकांची चाचणी घेतली जात आहे. कॅडबरी जंक्शन ते गायमुख यामध्येही मेट्रो धावणार आहे. मेट्रो 4 ही 2 भागांमध्ये विभागली आहे. मेट्रो 4 ही 32.32 किलोमीटर लांबीची असणार आहे. त्याला जोडून पुढे मेट्रो 4A जोडली जाणार आहे. ही मेट्रो 2.7 किलोमीटर लांबीची असणार आहे. या मार्गात एकूण 32 स्थानकं असतील. दरम्यान 10 स्थानकांचा पहिला टप्पा नवीन वर्षाच्या सुरुवातीला होण्याची अपेक्षा आहे.